निकीला मिळालेली आहे शिक्षा, ती कधीच कॅप्टन होऊ नाही शकणार आणि तिला हफ्ताभर सगळ्यांची भांडी घासावी लागतील. हो, ही शिक्षा खूप योग्य मिळाली आहे तिला, पण या शिक्षापेक्षा जास्त काहीतरी अवघड टास्क तिला मिळायला पाहिजे होता असं मला वाटतं, कारण ती सगळ्यांना इतका त्रास देते. चक्क पंधरा मिनिटं रितेश भाऊ फक्त आणि फक्त निकी बद्दल बोलत होते की निकीनं लोकांना कसा त्रास दिला, निकी नियमांचं उल्लंघन कसं केलं, निकी कॅप्टन्सीच्या रूममध्ये जाऊन का झोपली, अलाराम वाजला तरी निकी का उठली नाही, या गोष्टींवर चक्क पंधरा मिनिट रितेश भाऊ बोलत होते आणि त्या मानानं तिला शिक्षा खूप कमी मिळाली असं मला वाटतं. आणखी तिला जास्त मोठी शिक्षा मिळायला पाहिजे होती. तुम्हाला काय वाटतं प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. तरी तुम्ही लोकांचे बाप काढता, तुम्हाला कोणी हक्क दिलाय असं बोलायचं? यावर ही गोष्ट मला खूप पटली, कारण आर्यासोबत तिचं भांडण चालू असताना ती चक्क म्हटली आर्याला की मी तुझ्या बाप्पाला पण घाबरत नाही. हे असं नाही बोलू शकत ना, गेम खेळण्यासाठी आलाय का तुम्ही बाप काढण्यासाठी आलाय लोकांचे, हे खूप चुकीचं होतं. आणि त्यावर रितेश भाऊ बोलले, हे मला खूप आवडलं. आणि रितेश भाऊ अरबाजला पण बोलले की तू निकीचं पाय पुसणं आहेस आणि निकी पाय पुसणारा पाय पुसत नाहीये, तू निकीच्या पायाखाली येतोस. हे वाक्य मला खूप पटलं, कारण लास्ट वीक मध्ये अरबाज चक्क रडत पडत होता निकीसाठी आणि तोच अरबाज आता निकी निकी करत करत तिच्या जवळ आलाय आणि सगळ्यांच्या अगेन्स्ट गेलाय. त्याला खूप छान चान्स होता बी टीम मध्ये चांगलं पर्सनल बी टीम मध्ये येण्याचा, पण त्यानं तो गमावलाय, कारण तो बी टीम मध्ये आलाही होता पण तो त्यानं परत निकीकडे गेला. त्यामुळे आता बी टीम वाले सगळे अरबाजच्या अगेन्स्ट झालेले आहेत आणि सगळेच त्यांना म्हटलेत की हो तू निकीचा पाय पुसणं आहेस आणि तू होऊन तिच्या पायाखाली जातोयस. हे मला खूप पटलं, कारण ओव्हरऑल त्याचा जो गेम चालू आहे ना, मी अरबाजच्या वडिलांचा इंटरव्ह्यू पण पाहिला, त्यांनी इतकं छान बोलले आहेत ना, चक्क मला त्यांचं बोलणं ऐकून मी शॉक झाले होते. मला त्यांचं बोलणं खूप आवडलं, कारण स्वतःचा मुलगा आहे तरी सुद्धा त्यांनी इतका क्लिअर पॉइंट ऑफ व्ह्यू ठेवला. ज्या गोष्टी चुकीच्या आहेत त्या गोष्टी चुकीच्या आहेत, ज्या गोष्टी बरोबर आहेत त्या गोष्टी बरोबर आहे. त्यांनी हे सुद्धा बोलले की निकीचं आणि अरबाजचं जे रिलेशन आहे ते चुकीचं आहे, ते मला आवडत नाही. निक अरबाजनं त्याच्या अरबाजनं त्या रिलेशनशिपला सोडून मैत्रीकडे जास्त कल दिला पाहिजे, कारण मैत्री त्याला गेममध्ये पुढे घेऊन जाऊ शकते आणि ज्या पद्धतीचं वैभव त्याच्यावर ट्रस्ट करतो, जान्हवी त्यावर विश्वास ठेवते, त्या गोष्टी त्यांना पुढे घेऊन जायला पाहिजे, ज्यामुळे त्याचा गेम सुधरेल. आणि तो निकीच्या षडयंत्रामध्ये अडकलाय आणि त्यांना ज्यावेळेस निकीच्या बाहेर पडेल त्यावेळेस त्याचा खरा गेम दिसेल आपल्याला, हे त्याचे वडील असं क्लिअर बोललेले आहेत. हे मला खूप पटलं, कारण एक वडील असून सुद्धा त्यांनी एक थर्ड पॉईंट ऑफ व्ह्यूनं खूप छान बोलले आणि त्यांनी शेवटी हे बोलले की तो तुमचा भाऊ आहे, तुमचा मित्र आहे, तुमचा मुलगा आहे, या नात्याने त्याला माफ करा, त्याला बघा, त्याच्यापेक्षा त्याच्याबद्दल बोला, त्याला माफ करा, त्याला सोडून द्या. हे ऐकून मी खूप शॉक झाले, तर मला खूप बरं वाटलं की यार वडील असून सुद्धा ते खूप छान आणि क्लिअर बोलले सगळ्या गोष्टी.
आणि राहिली गोष्ट घनश्यामची, तर बिचारा घनश्याम निगेटिव्ह ग्रुपमध्ये पडल्यामुळे आपल्याला त्याचा गेम काहीच दिसला नाही, कारण निक्की, जान्हवी, वैभवने त्याला भारावून टाकलं होतं, त्याला काही त्याचे डिसिजन्स घेऊ दिले नाही, त्याच्यावर खूप दाब टाकला, त्याच्यामुळे त्याचा गेम काहीच दिसला नाही. जर तो बी ग्रुपमध्ये असता तर त्याला खूप चांगला गेम त्याचा दिसला असता, तो खूप चांगल्या लोकांमध्ये राहिला असता असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. सूरज बी ग्रुपमध्ये आहे, पण बी ग्रुपमध्ये कोणी सूरजचा फायदा घेत नाही, त्याला डिसिजन समजत नाही तर त्याला समजावून सांगितले जातात. आता बी टीमने सगळ्यांनी मिळून त्याला कॅप्टन बनवलं, यामध्ये जितकाच त्याचा वाटा आहे ना सूरजचा तितकाच बी ग्रुपचा पण वाटा आहे, कारण त्यांनी त्याला सपोर्ट केला आणि त्यांनी हेही बोलले की आपण मिळून त्याला आपण कॅप्टन बनवले तर आपण त्याला त्रास द्यायचा नाही, त्याला त्रास होणार नाही याची आपण काळजी घ्यायची. म्हणजे निकीकडनं बाकी सगळ्याच गोष्टींमधनं त्याला त्रास होऊ द्यायचा नाही, हे मला खूप पटलं. सूरज यामुळे सूरज कॅप्टन झाला, मला खूप आवडलं. मी बी टीमचं खूप कौतुक करावं असं वाटतं त्यांच्या या डिसिजनमुळे. तुम्हाला काय वाटतं प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि राहिलाच विषयी बी टीमच्या कौतुकाचा, तर बी टीमचं खूप कौतुक केलं रितेश भाऊनी, अंकिताचं खूप छान कौतुक केलं की अंकिताने खूप छान कॅप्टन्सी टास्क कंप्लीट केला, तिच्या डिसिजन्समुळे सूरज कॅप्टन होऊ शकला. आणि त्यांनी जान्हवीचं पण कौतुक केलं की जान्हवी एकटी होती आणि दुसऱ्या साईडला होत्या वर्षाताई, अंकिता आणि सूरज, तरीही तरीही जान्हवीनं खूप छान प्रयत्न केला तो टास्क कंप्लीट करायचा, त्याबद्दल पण तिचं खूप छान कौतुक केलं. आणि जान्हवी पहिले खूप निगेटिव्ह दिसत होती, पण आता आता ती इंडिव्हिज्युअल खेळायला लागली आहे, त्याच्यामुळे ती खूप स्ट्रॉंग प्लेअर दिसती आणि सगळ्यांनाच ती खूप आवडायला लागली आहे. माझा जान्हवीबद्दल बघण्याचा पॉईंट ऑफ व्ह्यू आधी खूप निगेटिव्ह होता, पण आता काही पर्सेंट मला जान्हवी आवडायला लागली आहे. जर जान्हवी असंच खेळत राहिली तर सगळ्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू तिच्याबद्दल. Thank you guys, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.